मंदिर समितीचं असं एक अंग उरलं नाही की ज्यामध्ये अनियमितता, घोटाळा किंवा पारदर्शी कारभार आहे असं तिथं निदर्शनास आलेलं नाही.
त्याच्या पडद्यामागून काही वस्तू गहाळ करणं वगैरे अनैतिक अयोग्य अशा गोष्टी करण्यासाठी, केलेल्या झाकण्यासाठी ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. याकडे
पंढरपूरच्या या Vitthal मंदिराचा आतापर्यंत असलेला डंका हा त्रैलोक्यात गाजत होता ते भक्ती महिमा म्हणून, पण आता या मंदिराचा कारभार करणाऱ्या समितीच्या गैरकारभारामुळं या मंदिराचा डंका आता सगळ्या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात गाजायला लागला आहे.
एकंदरीत त्याचा अर्थ काय निघतो? तुमच्याकडे दागिने आहेत की नाहीत, त्यात काय घोटाळा झालाय का, ते लपवलेत का, त्याच्यामध्ये काय अनाधुंदी कारभार झालाय का, या सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाव राहतो.
महाराष्ट्राचे कुलदैवत श्री Vitthal, कोट्यवधी हिंदू भाविकांचे आराध्य दैवत श्री Vitthal. असंख्य वारकरी जन आषाढी कार्तिकीला विठोबाच्या दर्शनाप्रित्यर्थ तहान भूक विसरतात. केवळ आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी पायीवारी करतात. शेकडो वर्षाची ही परंपरा भक्तीची अमूल्य अशी देणंच. अशा पंढरीतील तुमच्या आमच्या श्री Vitthal रुक्मिणी मंदिरावर वर्ष 1985 मध्ये घालण्यात आला सरकारीकरणाचा घाट. मंदिराचे व्यवस्थापन सुस्थितीत आणण्यासाठी घेतलेला हा सरकारी निर्णय मंदिरासाठी ठरला आत्मघातकी. गेल्या तब्बल 38 वर्षात येथील सरकार नियुक्त मंदिर समितीने केला महाभ्रष्टाचार. या भ्रष्टाचाराचा मागोवा घेतला आमच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष ग्राउंड झिरोवरून.
नमस्कार, आपण Pandharpur येथे श्री Vitthal रुक्मिणी मंदिराच्या परिसरात आहोत. काही दिवसापासून ह्या मंदिराचा विशेष करून उल्लेख अशासाठी होत आहे की गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये, नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंदिराचा लेखा परीक्षण अहवाल सभागृहात सादर करण्यात आला.
वास्तविक पाहता हा अहवाल सादर केल्यानंतर काही धक्कादायक गोष्टी या समोर आलेल्या आहेत. त्या गोष्टी मी आपल्याला अगदी पुराव्यानिशी सगळ्यांसमोर मांडतो की जे त्या ठिकाणचे दागदागिने आहेत, विठ्ठलाचे जवळजवळ 203 दागिने, रुक्मिणी देवीचे 113 दागिने, म्हणजे राजे महाराजे पेशवेकालीन असे सगळे दागिने आहेत. या दागिन्यांचं ज्यावेळेस लेखापरीक्षण केलं जातं त्यावेळेस त्याच्या नोंदी असल्या पाहिजेत. रजिस्टरला नोंदी आहेत की नाही माहीत नाही, परंतु लेखा परीक्षकांसमोर या संदर्भातला कुठलाही अहवाल, त्याचं मूल्यांकन केल्याने रजिस्टरला त्या नोंदी आहेत असं सादर करण्यात आलं नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकंदरीत त्याचा अर्थ काय निघतो? तुमच्याकडे दागिने आहेत की नाहीत, त्यात काय घोटाळा झालाय का, ते लपवलेत का, त्याच्यामध्ये काय अनाधुंदी कारभार झालाय का, या सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाव राहतो.
सोन्या चांदीचे दागिने वस्तू देवाला समर्पण केलेले संरक्षण करून त्याचा योग्य वेळेला योग्य तो उपयोग म्हणजे वापर करण्याचा अधिकार आहे यांना.
ही मंदिर समिती कायदेशीर आहे असं गृहीत धरून हे सांगतोय मी. मग वापर करायचा अधिकार असलेला सोडून त्या वस्तू वितळवून घट्ट करून बँकेमध्ये ठेवून त्याचं व्याज मिळवणं किंवा त्याच्या काही वेगळ्या वस्तू तयार करणं ह्याचा अधिकार कुठे पोहोचतो? ह्या सर्व गोष्टी त्याच्या पडद्यामागून काही वस्तू गहाळ करणं वगैरे अनैतिक अयोग्य अशा गोष्टी करण्यासाठी, केलेल्या झाकण्यासाठी ह्या सर्व गोष्टी चालू आहेत.
पंढरपूरचा टेम्पल ॲक्ट निर्माण झाला तोच मुळात इथं परंपरेनं असलेल्या लोकांच्या आचरणात काही गोष्टी गैर आढळल्या आणि म्हणून हा टेम्पल ॲक्ट निर्माण झाला. पण आता टेम्पल ॲक्टवर आणि ॲक्ट करणाऱ्या मागच्या पार्श्वभूमीवर प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मंदिर समिती 85ला अस्तित्वात आली, तो पासून ते 2023 पर्यंत मंदिर समितीकडं असलेल्या वस्तूच्या म्हणजे मौल्यवान दागिन्याच्या जे परंपरेनं चालत आले 200, 500, 1000 वर्ष भगवंताला वापरत आलेले दागिने आहेत, ते दागिने या यादीत नाहीत. ही माल प्रॅक्टिस नव्हे काय? हे कशासाठी केलं जातंय याचा विचार माल प्रॅक्टिसच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे. अनेक वर्ष या दृष्टीनं दागिन्यांकडं, देवाच्या उपचारातल्या वस्तूंकडं योग्यतेनं पाहिलं जात नाही, किंबहुना ही दागिने लपवालपवी केली जाते काय, हा म्हणजे माल प्रॅक्टिसचा आधुनिक सरकारी आविष्कार आहे असं म्हणायला हरकत नाही.
पांडुरंगाच्या दागिन्याची व्यवस्था जोपर्यंत बडवे समाजाकडे होती तोपर्यंत यत्किंचितही त्यात तिळमात्र कुठे दोष आढळत नव्हता. त्याचं कारण असं की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, चॅरिटी कमिशनरच्या वतीने Pandharpur देवस्थान समिती जी नेमण्यात आली होती दागिन्याची तपासणी करण्यासाठी, हे तपासणी मंडळ त्यात विद्वान लोक होते, काही सराफ होते आणि दिग्गज असे विद्वानही होते. ते दरवर्षी उन्हाळ्याच्या कालखंडात प्रत्येक दागिन्याची तपासणी करत होते, त्याचं मूल्य ठरवत होते आणि त्याची तपासणी करून तसा अहवाल माननीय उच्च न्यायालय मुंबई यांना पाठवत होते. माझ्यासमोर कमीत कमी 25 अहवाल मुंबईच्या हायकोर्टाला सादर केल्याचे माझ्या स्मरणात आहे आणि ह्या समितीने कधीही आक्षेप घेतला नाही. ही समिती तज्ज्ञ सोनाराकडून त्याचं बरोबर किती कॅरेट आहे, काय आहे, काही नाही, पण त्या वजनात तिळमात्र वर्षानुवर्ष कधीही फरक पडला नाही. इतक्या अत्यंत प्रामाणिकपणे आणि एका आत्मनिष्ठेनं पांडुरंगावरील श्रद्धेमुळे आम्ही त्या खजिन्याची व्यवस्था अत्यंत उत्तम आणि पारदर्शकपणे ठेवली. त्यावेळी त्या समितीच्या अनेक सभासदांच्या बोलण्यातून आणि अनेक विद्वान तज्ज्ञांच्या बोलण्यातून त्यावेळी सुमारे 200 ते 250 कोटी रुपयाची किमतीची ते दागिने असावेत असा कयास त्यावेळेस व्यक्त केला जात होता. माझ्या अंदाजाप्रमाणे 70 ते 80 अत्यंत उच्च पराकोटीचे उच्च पारदर्शक असलेल्या खऱ्यांचा लफ्फा हा साधारणपणे 60 ते 70 लाख रुपये किमतीचा असावा. त्याच्या खाली जो पाचू होता त्या पाचूची किंमत त्यावेळेस त्या तज्ज्ञांनी 10 ते 11 लाख रुपये केली होती. नंतर तुळशीची माळ एक आहे. बाजीराव पेशव्यांनी एक कंठी दिलेली होती, ती कंठीसुद्धा अत्यंत अमूल्य अशी होती. काही विद्वान, काही भाविक लोकांनी एकत्र येऊन त्यावेळेस पांडुरंगाला सुमारे 1.5 ते 2 किलोची, 2-2.5 किलोच्या सोन्याची पगडी दिलेली आहे, एक टोप दिलेला आहे आणि एक सोवळं जे होतं ते सोवळं कुडूक मुडूक भक्तांनी दिलेल्या सोन्यातून आमच्या कारकिर्दीत ते सोवळं तयार केलं आणि ते पांडुरंगाला समर्पण करण्यात आलं. तुरा आहे, कंठीची माळ आहे, 5 कंठ्या आहेत. अशा प्रकारचे ते सोन्याचे पैंजण आहेत, सोन्याची तोडी आहे, सोन्याचा करदोडा आहे, बारीक हिऱ्यांनी गुंफलेले मच्छ आहेत, किरीट आहेत, कुंडलं आहेत आणि जिरे टोप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून अहिल्याबाई होळकर, बाजीराव पेशवे यांच्यापर्यंत दिलेले पांडुरंगाच्या दर्शनाला आल्यानंतर दिलेले हे आभूषण होते आणि ते एका श्रद्धेनं आणि एका विश्वासानं भक्तांच्या केवळ प्रेमापोटी, पांडुरंगाच्या श्रद्धेपोटी हे आम्ही जतन केले. एवढंच आमचं हे परमभाग्य आहे.
विविध जे काही घोटाळे होतात किंवा गैरप्रकार होतात मंदिराच्या बाबतीत, त्याविरुद्ध सातत्याने आवाज उठवत आलेलो आहोत. तर या निमित्ताने मी सांगू इच्छितो की गोशाळा असो, लाडू घोटाळा असो, चारा घोटाळा असो किंवा अनेक सोन्याच्या दागिन्याच्या संदर्भात अनियमितता असो, यामुळं मंदिर समितीची व पांडुरंगाची व पंढरीची बदनामी होत आहे. त्यामुळे शासनाने याचे तात्काळ दखल घेऊन संबंधित कर्मचारी, अधिकारी व पदाधिकारी म्हणजे सदस्य असतील, अध्यक्ष, सहअध्यक्ष असतील, यांच्यावर जबाबदारी निश्चित करून यांच्या बडतर्फ करावं व उच्चस्तरीय चौकशी यावर नेमणूक व्हावी व त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी, अशी मागणी मी आमच्या कृती समितीच्या वतीने व महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने करतो.
या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठल्याही देवस्थानमध्ये चंदन खरेदी केली जात नाही, पण या Pandharpur देवस्थानमध्ये चंदन खरेदी दिसते असे लेखापरीक्षकाने याच्यावर अनेक ताशेरे ओढलेले आहेत. या ठिकाणी बोलायचं झालं तर प्रचंड गोंधळ या ठिकाणी या शासनयुक्त विश्वस्त मंडळाने घातलेला आहे. त्याची SIT मार्फत चौकशी व्हावी आणि विश्वस्त मंडळ हे बरखास्त करावं अशी मागणी आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री यांना करणार आहोत.
लेखापरीक्षण अहवालातील अनागोंदी कारभार प्रथम Dainik Sanatan Prabhatमधून उघड करण्यात आला आणि ह्या वृत्ताची दखल सर्व प्रसिद्धी माध्यमाने घेतली. या संदर्भात महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने गेल्या आठवड्यामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या संदर्भात पंढरपुराचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी चौकशीचा आदेश दिला आहे.